रेनगरच्या लाभार्थ्यांना वाढीव अनुदान न दिल्यास सोलापुरात मार्शल लॉची पुनरावृत्ती होईल असा इशारा कामगार नेते नरसय्या आडम यांनी दिला रेनगरच्या तीस हजार असंघटित कामगारांच्या घरकुलाला दोन लाख दहा हजार रुपये वाढीव अनुदान सरकारनं दिलं पाहिजे अन्यथा सोलापुरात मार्शल लॉची पुनरावृत्ती होईल असे सुतोवाच कॉम्रेड आडम मास्तर यांनी केले आहे शिव छत्रपती रंगभो नेते हुतात्मा कुर्बान हुसेन अल्पसंख्याक महिला सहकारी निर्माण संस्थेच्या वतीनं एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होत यावेळी ते बोलत होते में पडो दिल्ली जैसे सरद वैसे ठोक र तो भी हजारों किसान दिल्ली को आ रहे है। शोला हैं शोलापुर में सुबह ग्यारह बजे तुमको सबको मेरे विनंती है हर घर के दो लोग आप दत्त में आए पचास हजार लोगों का आवाज दिल्ली में भेजूंगा आज सरकार को यावेळी व्यासपीठावर वरिष्ठ अभियंता मेहून मुळे गजेंद्र दंडी दाऊद शेख पंकज भुत्रा स्वस्तिक पुजारी ऍडव्होकेट अनिल वासम आदींची प्रमुख उपस्थिती होती सदर मेळावा यशस्वी करण्यासाठी नरेश दुगणे दाऊद शेख जावेद सगरी राजेश काशीद अमोल काशीद हुसेन शेख नितीन कोळेकर यांनी परिश्रम घेतले